एक मोठी बातमी आपल्या समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बीड न्यायालयाने आज 22 जानेवारी वाल्मिक कराडला खंडणी आणि मोक्का प्रकरणी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा प्राथमिक तपास पूर्ण झाल्याची माहिती CIDने आज न्यायालयात दिलेली आहे. त्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. वाल्मिक कराडला बुधवारी 22 जानेवारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बीड न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. वाल्मिक कराड याच्यावर मोक्का अंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्याप्रकरणी आज न्यायालयात सुनावणी झाली आहे आणि या प्रकरणात 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याने वाल्मिक कराड याच्याकडून जामिनासाठी प्रयत्न होणार का हे बघावं लागेल. मात्र मोक्का लागल्याने वाल्मिक कराडला तुर्तास जामीन मिळणं अवघड असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान वाल्मिक कराड याने 31 डिसेंबरला पुणे CIDच्या कार्यालयात शरणागती पत्करली होती. तेव्हापासून वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात आहे. वाल्मिक कराड याच्या समर्थकांनी परळी आणि आष्टी परिसरात निदर्शने व्यक्त केली होती आणि यानंतर खंडणीच्या गुन्ह्यातही वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी मिळाली होती. त्यानंतर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेलं आहे. एरवी न्यायालयीन कोठडीतील आरोपीला जामीन मिळणं सोपं असतं, मात्र वाल्मिक कराडला मोक्का लागल्याने त्याला जामीन मिळणं अवघड असल्याचं मानलं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.